मंडळी, सध्या चालू आहे भाद्रपद महिना आणि भाद्रपद महिन्याचा कृष्ण पक्ष हा पितृपक्ष पंधरवडा किंवा श्राद्ध पक्ष या नावांनी ओळखला जातो. या काळात आपण आपल्या पितरांच्या तिथीला त्यांच्या नावाने श्राद्धकर्म करतो, त्याचबरोबर पितरांना नैवेद्य देखील दाखवतो. याला आपण महालय श्राद्ध देखील म्हणतो. आपल्या पितरांना संतुष्ट करून त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या सर्व गोष्टी अतिशय श्रद्धेने केल्या जातात. म्हणूनच तर असं म्हटलं जातं, श्रद्धेने केलं जातं तेच खरं श्राद्ध. देवांच्या आशीर्वादाप्रमाणेच पितरांचा आशीर्वाद देखील खूप महत्त्वाचा असतो. पितृपक्षाची सांगता भाद्रपद अमावस्येला होते, म्हणूनच या दिवशी अमावस्येला मृत पावलेल्या व्यक्तींचे, त्याचबरोबर ज्यांना पूर्ण पितृपक्षामध्ये काही अनपेक्षित अडचणींमुळे पितरांच्या तिथीला श्राद्ध करता आले नाही, तसेच ज्यांना आपल्या पितरांची तिथीच माहिती नाही अशा सर्वांचे पितृश्राद्ध केले जाते. म्हणूनच या दिवसाला सर्वपित्री अमावस्या किंवा मोक्षदायिनी अमावस्या असंही म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार आपले जे पित्र खास 15 दिवसांसाठी आपापल्या घरी म्हणजेच पृथ्वीलोकावर आलेले असतात, ते संतुष्ट होऊन सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पुन्हा पितृलोकामध्ये निघून जातात. यंदा मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर 2024ला रात्री 9:38 सर्वपित्री अमावस्या लागणार असून बुधवारी म्हणजेच 2 ऑक्टोबर 2024ला रात्री 12:18 ही अमावस्या असणार आहे. उदय तिथीनुसार आपल्याला अमावस्येचा दिवस हा 2 ऑक्टोबर म्हणजे बुधवारचाच पाळायचा आहे. या दिवशी असलेले कंकणाकृती सूर्यग्रहण भारतातून दिसणार नसल्यामुळे आपल्याला या ग्रहणाचे कोणतेही वेध किंवा सुतकाचे नियम पाळायचे नाहीये. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय किंवा तोटके अतिशय प्रभावी मानले जातात. फक्त करताना त्याची कुठेही जास्त वाच्यता न करता अतिशय श्रद्धेने आणि मनपूर्वक करावे, जेणेकरून आपल्या जीवनातल्या समस्या कायमस्वरूपी नष्ट होऊन जातील आणि आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न राहतील. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा पितृदेवो भव मातृदेवो भव. चला तर मग जाणून घेऊया सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी नेमकं आपल्याला काय काय करायचं आहे ते. उपाय पहिला, बऱ्याच वेळा आपल्याला असलेला पितृदोष आपल्यासाठी खूप मोठा अडसर ठरतो. आपलं छोटं मोठं काम असेल किंवा आपली नोकरी असेल, व्यवसाय असेल किंवा जे काही काम आपण आपल्या हाती धरतो तर त्या कामामध्ये आपल्याला सारख्या अडचणी येतात आणि या अडचणी आपल्याला खूप जास्त मनस्ताप देतात. आपल्याला काय करायचं आहे, पितृपक्ष अमावस्येच्या दिवशी म्हणजेच 2 तारखेला एक लिंबू दिवसभर आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी सूर्य मावळतो त्यावेळेला काय करायचं, ते लिंबू देवघरातून उचलून घ्यायचं, आपल्या उजव्या हातामध्ये धरायचं, आपल्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरवायचं किंवा मग तुम्ही तुमच्या डोक्यावरून घड्याळाचा काटा फिरतो त्या दिशेने न फिरवता उलट दिशेने डोक्यावरून गोल गोल 7 वेळा फिरवा. नंतर त्या लिंबाचे 4 तुकडे करून द्या आणि या लिंबाचे 4 तुकडे तुम्ही चारही दिशांना फेकून द्यायचे आहे. त्यानंतर मागे वळून न बघता घरात येऊन तुम्ही तुमचे तोंड हातपाय स्वच्छ धुवायचे आहे, देवासमोर दिवा लावायचा आहे, देवाला नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या सर्व समस्या नष्ट होऊन जाव्यात यासाठी प्रार्थना करायची आहे. शक्य झाल्यास तुम्ही या दिवशी कालभैरव अष्टक किंवा कालभैरव स्तोत्र सुद्धा म्हणू शकता. नक्कीच तुमच्या मागचा जो काही पितृदोष आहे तो नष्ट होऊन जाईल किंवा तुमच्या कामामध्ये ज्या काही अडचणी तुम्हाला छळत असतात त्यासुद्धा नष्ट होऊन जातील. बऱ्याच वेळा उपायांमध्ये लिंबू हे चंडमुंड यांच्या स्वरूपात वापरलं जातं, त्यामुळे लिंबाचे अशा पद्धतीचे उपाय करण्याची पद्धत आहे. यानंतरचा दुसरा उपाय, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरात ईशान्य कोपऱ्यामध्ये गाईच्या तुपाचा दिवा लावा. तुम्ही पंती लावू शकता, पिठाचा दिवा करून लावू शकता किंवा निरांजन असेल, समई असेल, जो दिवा तुमच्याकडे उपलब्ध असेल, पण त्यामध्ये गाईचं तूप टाकून दुहेरी वात लावून तुम्ही ईशान्य कोपऱ्यामध्ये हा दिवा अवश्य लावा किंवा उत्तर दिशेला या दिव्याची वात करून तुम्ही दिवा नक्की लावा. त्यावेळेस माता लक्ष्मीचं तुम्ही ध्यान करू शकता किंवा शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते हा मंत्र म्हणू शकतात. यावेळेस तुम्ही दिव्यामध्ये काळे तीळ टाकले तरी पण चालेल. यामुळे काय होतं, तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होते, माता लक्ष्मीच्या कृपेने तुमचं सर्व काही चांगलं होतं. त्याचबरोबर तुमच्या डोक्यावर छोटं मोठं काही कर्ज असेल, तुम्ही कुणाकडून पैसे उसने घेतलेले असतील तर तुमची ती देणेदारीसुद्धा मिटून जाईल किंवा एखादा व्यक्ती तुमचे पैसे देत नसेल तर तो सुद्धा लवकरात लवकर तुमचे पैसे पुन्हा देईल. अजून एक महत्त्वाची गोष्ट, काळे तीळ आपण पितरांच्या कार्यामध्ये वापरत असतो, तर इथे हा जो उपाय आपण करू तर त्याचा अर्थ काय होतो, माता लक्ष्मीच्या कृपेसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि त्याच्यानंतर आपल्याला जे काही परिणाम हवे असतात ते सर्व परिणाम प्राप्त करून घेण्यासाठी हा उपाय अवश्य करावा. पितृपक्ष अमावस्येला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला उपाय अतिशय सोपा आहे, त्यामुळे प्रत्येकाने करावा आणि याचा अनुभवसुद्धा तुम्हाला नक्कीच येईल. यानंतर उपाय तिसरा, सर्वपित्री अमावस्या म्हणजे काय, श्राद्ध पक्षाची सांगता. श्राद्ध पक्षाच्या निमित्ताने आपण पितरांच्या नावाने नैवेद्य कुणाला देत होतो, एकतर कावळ्याला, कुत्र्याला, गाईला किंवा मुक्या जीवांना, यांनाच तर आपण आपले पूर्वज किंवा पित्र मानून त्यांना ते नैवेद्य आपण देण्याचं काम करत होतो. आता आपल्याला या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे, रात्रीच्या वेळेला एक पोळी किंवा भाकरी अशा पद्धतीने बनवायची की ती थोडीशी जाडसर असेल पण व्यवस्थित भाजून घ्यायची. या पोळीला किंवा भाकरीला तुम्ही मागून पुढून तूप लावायचं आहे. तूप नसेल तर तेलसुद्धा लावू शकता. भाजल्यानंतर तुम्हाला याच्यावर तेल किंवा तूप लावायचं आहे हे मात्र लक्षात ठेवा. मोहरीचं तेल असेल तर अतिउत्तम आणि साधं तेल असेल तर ते तेल तुम्ही थोडंसं कडवून घ्यायचं, म्हणजेच उकळवून घ्यायचं, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची उकळवताना, म्हणजे ते तेल थोडंसं कडू होईल. तूप असेल तरी तुम्ही त्याच्यामध्ये मोहरी टाकून ते तूप थोडंसं कडवून कोमट झालं की पोळीला किंवा भाकरीला मागून पुढून लावू शकता. आणि अशी तेल किंवा तूप लावलेली पोळी किंवा भाकरी तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. यामुळे काय होतं, तुमचे कुणी शत्रू असतील, विरोधक असतील तर ते तुमच्या विरुद्ध काहीच करू शकणार नाही.
त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तामसिक भोजन, नशा करणं, खोटं बोलणं, अनैतिक कार्य करणं अशा गोष्टी अजिबात करायच्या नाही आहे. यामुळे काय होतं, भलेही तुम्ही उपाय केला तर तुमचे पूर्वज तुम्ही अशा गोष्टी केल्यामुळे नाराज होतील. बऱ्याच जणांना असं वाटतं की आता नवरात्र सुरू होईल, पितृपक्ष चालू होता, त्यामुळे आम्ही मांसाहारी पदार्थ खाल्ले नाही, आता अमावस्येच्या दिवशी आपण या गोष्टी करूयात. पण चुकूनही अशा गोष्टी करू नका. जेव्हा आपण असे उपाय किंवा तोटके करतो तेव्हा आधीच त्याची खूप जास्त वाच्यता करायची नाही. समजा तुम्ही उपाय केला, तुम्हाला त्या उपायाचा खूप जास्त गुण आला, नंतर तुमच्या नातेवाईकांमधलं किंवा तुमच्या ओळखीतलं या अडचणीमध्ये आहे आणि तुम्हाला गुण आलेला आहे म्हणून तुम्हाला असं वाटलं की आपण यांनासुद्धा सांगू की आम्ही असं असं केलं होतं, आम्हाला खूप चांगला रिझल्ट याचा मिळाला, तर त्यावेळेस तुम्ही सांगू शकता. पण कोणतंही काम किंवा उपाय असेल तर असं म्हटलं जातं, आपण आधीच सांगत बसलो तर त्याचा काहीच फरक पडत नाही, आपण त्या गोष्टीमध्ये अयशस्वी होतो. त्यामुळे घरातल्यांना माहिती असेल तर हरकत नाही, घरातली माणसं आपलीच असतात, पण इतरांना ते सांगत बसू नका. दुसरी गोष्ट ही आहे की उपाय करताना अतिशय श्रद्धेने मनपूर्वक करावा, जेणेकरून त्याचं फळ आपल्याला मिळतं. जेव्हा आपण उपाय करायचे म्हणून करतो किंवा त्यामध्ये काही चूक करतो तर त्याचे उलट परिणाम आपल्याला पाहायला मिळतात, म्हणजे ते तोटके आपल्यावरच उलटतात. त्यामुळे या सगळ्या नियमांचं पालन करून तुम्ही प्रत्येक उपाय करायचा आहे किंवा प्रत्येक जरी करायचा नसेल तर जेवढ्या गोष्टी तुम्हाला करणं शक्य होईल तेवढ्या करा. अजून एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही कुत्र्याला ही पोळी किंवा भाकरी खाऊ घालाल त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा घराकडे परताल तर मागे वळून त्या कुत्र्याकडे बघायचं नाही. एकदा तुम्ही त्याला जे खाऊ घालायचं आहे, पोळी म्हणा भाकरी म्हणा, तर ते खाऊ घातलं की सरळ आपल्या घरी निघून यायचं आणि त्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून सर्वात पहिल्यांदा देवाला नमस्कार करायचा आणि त्यानंतर आपल्या कामाला लागायचं. यानंतर उपाय चौथा, अमावस्येच्या दिवशी पितरांच्या नावाने श्राद्धकर्म करणं, तर्पण करणं या गोष्टींना विशेष महत्त्व असतं आणि ही तर सर्वपित्री अमावस्या आहे, त्यामुळे तुमचं जाणं झालं तर पवित्र नदीच्या ठिकाणी किंवा तीर्थाच्या ठिकाणी अवश्य जा. तिथे काही छोटी मोठी दुकानं असतात, तिथे तुम्हाला एक असा पानाचा द्रोण मिळेल, त्याच्यामध्ये काही फुलं ठेवलेली असतात लाल पिवळ्या रंगाची किंवा पांढऱ्या रंगाची, आणि त्या फुलांवर मधोमध एक दिवासुद्धा ते प्रज्वलित करून देतात. आपण त्या दिव्याच्या कडेने हात लावून ठेवायचा जेणेकरून तो दिवा विझत नाही. त्यानंतर पाण्यामध्ये थोडंसं एक दोन पायरी उतरायचं आणि तो जो काही द्रोण असेल त्याच्यामध्ये जे काही फुलं आणि दिवा आपण ठेवलेला असतो तर अतिशय श्रद्धेने मनपूर्वक आपल्या पितरांचं स्मरण करत करत किंवा आपल्याला ज्या काही समस्या अडचणी आहेत त्या नष्ट व्हाव्यात किंवा धनाचे मार्ग आपल्यासाठी खुले व्हावे, आपल्या कुटुंबाची तसेच आपल्या संपूर्ण घराण्याची प्रगती व्हावी ही प्रार्थना करत करत तुम्हाला तो द्रोण सर्व साहित्यासह पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. त्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आणि तुम्ही वरती येऊ शकता. त्या सोडलेल्या दिव्याकडे तुम्हाला पुन्हा मागे वळून पाहायचं नाहीये. हा उपाय बरेच जण प्रत्येक अमावस्येला पौर्णिमेला करत असतात आणि सर्व पितृ अमावस्या तर खास पितरांचा दिवस आहे, त्यामुळे तुम्ही ही गोष्ट तुम्हाला शक्य झाली तर नक्की करू शकता.
आता पाचवा आणि शेवटचा उपाय, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी एकतर बाबळीच्या झाडाखाली किंवा पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला पितरांच्या नावाने थोडंसं भोजन ठेवायचं आहे. तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही तुमच्या घरी जेव्हा पित्र होते तेव्हा काय स्वयंपाक बनवला होता किंवा पितृपक्षाच्या जेवणामध्ये नक्की काय काय पदार्थ बनवले जातात ते सगळे बनवून तुम्ही एखाद्या पानाच्या पत्रावळीवर किंवा कागदी पत्रावळीवर वाढून घ्यायचे आहेत. तुम्हाला समजा सगळा स्वयंपाक बनवणं शक्य झालं नाही तर तुम्ही फक्त दही भात किंवा खीर पुरी एवढं बनवलं तरी पण चालेल, पण तुम्हाला अजून काही महत्त्वाचे पदार्थ या नैवेद्यावर ठेवायचे आहेत. ते म्हणजे एका द्रोणामध्ये किंवा वाटीमध्ये थोडंसं कच्चं दूध, 2 फुलासह असलेल्या लवंगा, थोडेसे म्हणजे 1-2 पांढरे बत्तासे, त्यामध्ये रंगीत बत्तासे वापरू नका, पांढरे बत्तासे ठेवा, काळे तीळ, हे सगळं त्या अन्नपदार्थांवर ठेवून द्यायचं आणि हे सगळं पितरांचं पान तुम्हाला बाभळीच्या किंवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवून द्यायचं आहे. यामुळे काय होतं, करिअर असेल, नोकरी असेल, दैनंदिन जीवनामध्ये आपल्या ज्या काही अडचणी असतात त्यासुद्धा कमी होतात. त्याचबरोबर ज्या नकारात्मक शक्ती आपल्याला त्रास देतात तर त्यासुद्धा आपल्यापासून दूर राहतात. असं म्हणतात सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचा निवास पिंपळाच्या झाडामध्ये असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही पिंपळाच्या मुळाशी कच्ची लस्सी, साखर, तांदूळ, दूध, काळे तीळ किंवा पांढरी फुलं अर्पण केली आणि ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप करून पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घातल्या.
यामुळे काय होतं, आपल्या आसपास जी काही नकारात्मकता असते ती कायमस्वरूपी दूर निघून जाते. म्हणजे पितरांना संतुष्ट करण्यासाठी म्हणून जरी आपण हे पान ठेवलेलं असेल तरी पण निगेटिव्ह एनर्जीज म्हणजेच नकारात्मक शक्ती यासुद्धा अतृप्त असतात, अतृप्त आत्मे त्यांनासुद्धा एक प्रकारे तृप्त करण्याचं आपण काम करतो आणि त्या एकदा तृप्त झाल्या की त्या आपली पाठ कायमस्वरूपी सोडून देतात. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. समजा तुम्हाला काही कारणांमुळे बाभूळ, पिंपळ हे झाड उपलब्ध झालं नाही तर जिथे 3 किंवा 4 रस्ते एकत्र मिळतात त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही एका कोपऱ्यावर ते पान ठेवून देऊ शकतात आणि पुन्हा मागे वळून न बघता तुम्हाला घरी निघून यायचं आहे, बाकी कुणाच्याही घरी जायचं नाही. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्ही दुपारी 12 वाजेच्या आत हा उपाय करून घ्यायचा आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वपित्री अमावस्येच्या निमित्ताने करण्याचे काही महत्त्वाचे उपाय सांगितले. काय करावं, काय करू नये या गोष्टीसुद्धा थोडक्यात समजावून सांगितल्या. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, उपयोगी वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि याच पद्धतीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.